सोन्याचे दागिने विकायला जाताय का? गरज आहे म्हणून किंवा सोन्याचे भाव वाढले म्हणून? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आमचे एक नातेवाईक, जिला नवीन घर घ्यायचं होतं, तिने लग्नात केलेले सोन्याचे दागिने ज्वेलरकडं मोडायला नेले. त्या दिवशी 22 कॅरेटच्या सोन्याचा भाव होता 85,000, परंतु जेव्हा तिने ते मोडले तिला मिळाले 82,400 रुपये. असं का? तर 3% हा सोन्यामधला भाव फरक होता, तोपर्यंत तिला अजिबात माहिती नव्हतं. मग तेव्हा तिने ज्वेलरला विचारलं की हे ज्वेलरी तुमच्याचकडची आहे? तर ज्वेलर म्हटले तरीही 3% भाव फरक हा द्यायला लागतो. फक्त 3% भाव फरक नाही, जेव्हा ज्वेलरी घेतली तेव्हा त्या ज्वेलरीवरती 15.5% Making charges होते आणि 3% GST लागलेला होता. म्हणजे हे झाले 18.5 आणि ते 3, जवळजवळ 21.5%. याचा अर्थ असा होतो की जर तुम्ही ज्वेलरी घेतली त्या दिवशीनंतर 21%पेक्षा जास्त सोन्याचे भाव वाढले तरच फायदा होईल, नाहीतर नुकसान ठरलेलं आहे. तर ज्वेलरी विकताना 100 वेळा विचार करा आणि ज्वेलरी घेताना 200 वेळा विचार करा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.